BHMSच्या अंतिम वर्षामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याने भुलीच्या इंजेक्शनाचा ओव्हरडोस घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी दुपारी बीडमध्ये उघडकीस आली आहे. संजय सोनाजी ढवळे, वय वर्ष 29, राहणार जुजगव्हाण, तालुका बीड असे मृत तरुणाचे नाव आहे. त्याने आत्महत्या का केली याचे कारण स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेनं संपूर्ण बीड जिल्हा हळहळलाय. या घटनेचं नेमकं कारण काय आहे, ही घटना नेमकं बाहेर कशी आली, ही घटना नेमकी कशी घडलेली आहे, आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. संजय ढवळे हा बीड येथील सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अंतिम वर्षाचं शिक्षण घेत होता. शिक्षणासोबत तो बीड शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये दुपारी 2 ते रात्री 8 या वेळेमध्ये प्रशिक्षणार्थी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होता. रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागामध्ये तो कार्यरत होता. शुक्रवारी त्याने आपली ड्युटी केली होती. शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह परिसरामध्ये त्याची खोली होती. तो एकटाच राहत होता. शनिवारी सकाळी त्याचे मित्र त्याला फोन करत होते, मात्र त्याने प्रतिसाद न दिल्याने ते त्याच्या खोलीवरती आले. तेव्हा त्यांना संजय यांचा मृतदेह आढळून आला. जिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदन झाल्यानंतर अंतिम संस्कार करण्यात आले आहेत. संजयने नेओवॅक 10 mg या नावाचे इंजेक्शन उजव्या बगलेत 3 वेळा टोचून घेतले. मृतदेहाजवळ सिरीज आणि औषधाची रिकामी बाटली आढळली. ती पोलिसांनी जप्त केली आहे. मृत ज्या रुग्णालयामध्ये कार्यरत होता तेथूनच त्याने ही बाटली आणली असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. संजय याचे आई वडील हे शेतकरी आहेत. संजय हा कुटुंबात सर्वात लहान होता. त्याला मोठे 2 भाऊ आहेत. तो कुटुंबातील सर्वात उच्च शिक्षित तरुण होता. सामान्य कुटुंबातून आलेल्या संजयच्या आत्महत्येनंतर कुटुंबियांनी जिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये आक्रोश व्यक्त केला आहे. संजयला दारूचं व्यसन असल्याची माहिती त्याचे काही मित्र व रुग्णालयातील सहकाऱ्यांनी दिली. यामुळे त्याचे कुटुंबियासोबत सातत्याने खटके उडत होते. तो गावी फारसा जात नव्हता. मागील 1-2 वर्षात त्याचे दारू पिण्याचे प्रमाण वाढले देखील होते. कुटुंबीय, मित्र व तो काम करत असलेल्या रुग्णालयातील डॉक्टरांनीही अनेकदा त्याला समजावले, मात्र त्याच्या फारशी सुधारणा झाली नव्हती. पोलिसांनी त्याचा मोबाईल देखील जप्त केला आहे. निओवॅक 10 mg हे इंजेक्शन न्यूरोमस्क्युलर ब्लॉकिंग एजंट मानले जाते. हे शस्त्रक्रियेच्या वेळी भूल देताना वापरले जाते. यामुळे स्नायू रिलॅक्स होतात. याशिवाय अतिदक्षता विभागामध्ये रुग्ण व्हेंटिलेटरवर असेल तेव्हा कमी प्रमाणात हे इंजेक्शन वापरले जाते. या इंजेक्शनचा वापर केवळ तज्ज्ञाच्या निगराणीत केला जातो. इंजेक्शनचा ओव्हरडोस झाल्यास रक्तदाब कमी होतो, श्वास घेण्याची प्रतिक्रिया मंदावून मृत्यू होऊ शकतो, असं देखील डॉक्टरांचं म्हणणं आहे. बीडमध्ये घडलेल्या या घटनेवरून आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.